ए ऋतिक्या, शेणाला हात नको लावू रे. हा माया वैशेन हात लावतो पहिले, शेणाला हात लाव फक्त तू. हा बाबू, अबे टाक ना रे, टाक ना बकेटीत, टाक ना, उचल ना. मी पाहतो ना त्याच्या इकडे, काही नाही करत तो, मारत नाही तो. टाक टाक. मी नाही हात लावत शेणाले. छी बापा, छी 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 छी. काय बे हा छी छी करून राहिला ऋतिक्या? काय बे, शेणाला हात नाही लावत म्हणते, छी छी करून राहिला. आणलं काय बे याले? उचल ना बे, उचल ना, टाक ना बकेटात, टाक ना. मी त्याच्या इकडे पाहून राहिलो ना, टाक लवकर. तू हात तर लाव, हात तर लाव, तू लावून तर दाखव, लावून दाखवच. हा ऋतिया, ती बकेट भरली रे, जाय तो. या आम्हाला घेऊ दे आता, आमचं पैसे नाही. ए, बाबू, बकेट भरली मग काय झालं? मी हातात घेऊन जाईन. मला पाहिजे, मला चाकोल्या करायला लागते, नारळ करायला लागते, मला पाहिजे शेण. बाबू जास्त आहे, हेडगेपणा नको करू, बकेटच घेऊन टाकून ते, जास्त येईल ना तर. ते मारते अतुल, लय मारते. त्या दिवशी मारलं होतं त्यानं, मला डोक्यात मारलं होतं. हा बेंड आणतो म्हणे, बेंड. चल रे.
काही शेणासाठी भांडून राहिले चाकोल्या गिकोल्या आहे आता हार गिरा आहे होळीचे. हा शेणासाठी शेणासाठी भांडून राहिले काय रे? अय अतुल.
आप्पा, याची बकेट भरली तरी अजून शेण घेऊनच घेऊन राहिला. आमच्या बकेटीत अजून काहीच नाहीये, आम्हाला शेणच नाहीये. यानुसारच आम्ही शेण जमा केलं.
काय रे बाबू ऋतिक, घेऊ दे ना त्याले, ती बकेट भरली ना रे. जा ना तू आता घरी, लय झालं ना तुझ्या शेणाचं, जाय घरी आता. अय ऋतिक्या अतुल्या, चल हवा बाजून, अ पट्टे हवा बाजून, शेणाला हात नका लावू रे.
या आले देखणे आप्पा आले आता. काहून तुम्ही शेण जमा करून राहिले काय?
काय शेण जमा करू बे? हा माझ्या घरी लय शेण आहे, आताच माझ्या बैल गेली इथून, माझ्या बैलाचं शेण व्हाय हा म्हणून आलं मी. अय उचल बे, चल बे, टाक बे, टाक टोपल्यात टाक.
असं तुमच्या बैलाचं शेण होय? कोण पाहिलं, कोण पाहिलं? तुमच्या बैलाचं होय का कोणाचं होय म्हणून? शंकरप्पा, अ शंकरप्पा, तुम्ही सांगा बरं, देखणे आप्पाचं शेण होय का हे?
ए, का बे होय होय देख ना कोणाला म्हणून राहिला बे तू? हा सांग का तुला, येऊ का तिथं, येऊ का तिथं?
तुम्ही कोण म्हणून राहिले मग? हा, माझ्या बैला गेले म्हणते, तर माझ्या बैलाचं शेण आहे म्हणते. तुमच्या घरी आहे ना लय मोठं शेण? राहू दे ना मग एवढं आमच्यासाठी. आम्हाला चाकोल्या करायला लागते, नारळ करायला लागते होळीसाठी, आम्हाला पाहिजे नाही काय?
तिथं मग मी काय करू? हा जाणं तिकडे गोठवणार जाणं, शेणच शेण आहे सारं, आण ना तिकडून. हा हे माझ्या बैलाचं शेण आहे, माझ्या बैलाचं शेण काय घेऊन राहिलं बे तू? पाय आता हाय हाय आता त्या लहान लेकरासारखं लहानात लहान होऊन भांडून राहिला शोभते काय याले? हा याच्या घरी एवढे ढोरं वासरं आहे, एवढं शेण आहे, बैल गेले म्हणते. कोणते बैल गेले याच्या इथून? मी तुला वळखून बसला इथं. हा बैल गेलं काही गेले नाही याच्या इथून, काय शेण जमा करून राहिला हा? याच्या घरी एवढं मोठं शेण आहे, हा शेण काय जमा करून राहिला? हा पोरगं घेऊन हिंडून राहिला बकेट घेऊन. घेऊ दे ना रे त्याला, घेऊ दे ना, त्या घरी एवढं मोठं शेण आहे, त्या लेकरा संग तू लहान होता काय रे? हा घेऊ दे ना त्याले, तेव्हा पहिले ते आले ना, ते भांडून राहिले त्या शेणासाठी. चलो घेऊ दे रे, घ्या रे पट्टे होतो मी.
हो ना, तर काय तर सांगून राहिलं एवढं आळखोडचं, ऐकून नाही राहिलं. देखणे आप्पा म्हटलं की लय जीवावर येते मग. हा माझ्या बैलाचं शेण आहे म्हणते. लहान लेकरं समजून गेलं, आमच्या धवसा टाकत राहते. कैसंही पाहिलं तर माझ्या तर कानच धरते, जो कान धरते माया, असं वाटतं.
दोन न- पोटात बुक्केच मारा चांगले.
मी काय म्हणून राहिलो, काय नाही तर चाकोल्या आणि गिकोल्या करत बसून राहिले नारायण गिरे. हा मला दे ना हे शेण, तुम्ही मला विका विकता का तुम्ही मला सांगा? दहा रुपये देतो एका बकेटचे. त्याचं काय सुरू आहे लेकाचं, दहा रुपयाची बकेट द्या म्हणते मला एक, मला इका म्हणते शेण इकत शेण घेऊन काय इकत घेऊन राहिलं, याच्या घरी एवढं मोठं शेण आहे, काय करून काय राहिलं हा? गोबर गॅस केला काय लेका, गोबर गॅस केला काय रे? शेण काय घेऊन राहिला रे इकत? जर असं काम आहे ना मला शेणाचं म्हणून म्हणून राहिलं. बाबू अजून आणून दे ना मला, मग देतं काय सांग? दहा रुपयाची एक बकेट. हा आज दिवसभर जेवढ्या बकेट जमा होतील तेवढं शेण आणून द्या तुम्ही मला. हा तेवढे रुपये देतो मग, दहा रुपये एका बकेटच्या मागं दहा रुपये देतो.
दहा रुपयाची एक बकेट म्हणते. हा? आम्ही काय तुम्हाला काय शेण जमा करणार दिसून राहिलं काय? आम्हाला काही शाळा गिळा नाही आहे काय? शेण जमा करत म्हणजे आम्ही आमच्या चाकोल्यासाठी शेण जमा करून राहिलो होळी आहे म्हणून. हा तुम्हीच करा शेण जमा, आम्हाला सांगून राहिले.
अबे मी तर होळीसाठीच म्हणून राहिलो ना, एक दोन दिवस दे मला शेण जमा करून. हा मग काय काय बारा महिने शेण जमा करायला सांगून राहिलं का तुला? एक दोन दिवस दे ना जमा करून, फिरा गावभर. हा गोठाणा गिठाणावर जा, तिकडे वावरा गिवराकडे जा, शेणच शेण भेटते. हा दहा रुपयाची एक बकेट लय झाली ना, दहा बकेट आणल्या शंभर रुपये होते ना. हा शंभर रुपये केलं, कमी झाले काय बे?
होळीसाठी म्हणून राहिले, मग होळीसाठी मी तर होळीसाठी जमा करून राहिलो ना चाकोल्या करायसाठी. चाकोल्या तुम्ही गौऱ्या करून राहिले काय? मग तुम्ही तुमचं तुमचं शेण घ्या, तुम्ही गौऱ्या करा, आम्ही चाकोल्या करतो. हारागिरा पाहिजे नाही काय? आणि ना गौरींना पेटवता काय होळी? हाय हा बुटा इथंच बसला अजून, मी वाटच पाहून राहिली घरी. हा मला जरा सामान आणून पाहिजे होतं. हा त्याला म्हटलं आणून द्या, आणतो म्हणे, येतो म्हणे. आणि पाय मी वाटच पाहून राहिली आणि इथंच बसले अजून. का हो, गेले नाही का हो? सामान आणण्यासाठी बाजारात चालले होते ना तुम्ही?
बापा बुढी आली की भुललोच मी तर. जातो जातो चाललोच होतो मी, हे लेकरं भांडून राहिले होते म्हणून थांबलो होतो.
नाही बी, लेकरं भांडून राहिले. काय रे बाबू तू काय झालं रे? कायला भांडून राहिले रे? आजी आम्हाला शेण पाहिजे अ, हे करायसाठी, चाकोल्या करायसाठी होळीसाठी, म्हणून आम्ही आज फिरून राहिलो होतो. मला जरासं शेण भेटलं. ऋतिकची बकेट पाहिजे एवढी भरली तरी ऋतिक म्हणते मलाच पाहिजे म्हणते, अजून मी घेतो म्हणते. त्याला म्हटलं तू नको घेऊ, हे मला दे म्हटलं. अं, माझ्या बकेटीत अजून काही नाही म्हटलं, आमची बकेट रिकामी आहे. तर म्हणून तो माझ्या संग भांडून राहिला होता. आणि आजी अं, ते पाहिजे ते देखणे अप्पा काय म्हणते, माझ्या बैलाचं शेण होय म्हणते, अं, तुम्ही घेऊ नका म्हणते, मीच घेतो म्हणते. मग माझ्या बैलाचं शेण आहे, तुम्ही तिकडे जा म्हणते गोठ्यानावर, आम्हाला घेऊन देऊन राहिले हो आजी शेण. माय बी सांगू आ, तुम्ही लेकरं संग लेकरं होऊन राहिले काय? घेऊ द्या ना त्याले. हा चाकोल्या गिकोल्या उन्हाचं फिरून राहिले, घ्या रे उचला बरं, जा बरं घरी. हा उन्हात फिरून राहिले इकडे तिकडे शेणासाठी. बस झालं रे, जा तेवढं शेण घेऊन जा घरी जा आता. ती बकेट भरली ना रे ऋतिक, जा रे घरी. हा, आता काय तू? हा, हा, जा रे ते. हे शेण मी घेऊन राहिला ते. कोणी हात नका लावू, मी घेऊन राहिला रे शेण. आजीने सांगितलं आता. नाही बाई बसलेच आहे का बापा? जा ना हो, जा ना, का मी जाऊ? आतापर्यंत मी आणलंही असतं, स्वयंपाक झाला असतं माया. हा काहीच नाही ना, तेल नाही ना, अजिबातच तेल नाही ना. तुम्हाला म्हटलं होतं मला आणून द्या लवकर, भात आणतो म्हणे, इथं बसले तुम्ही, अजून चाललेच नाही. जा ना लवकर, का मी जाऊ सांगा आता.
आता चाललो ना चाललो नाही तर काय, तू बोलून राहिली तर म्हणून थांबलो मग.
बाबू आतू ऋतिक चला वा घरी आता, उचला बरं शेण हे. दिसू नका आता इकडे तिकडे, उन्हाचं फिरू नका आता, ऊन तपून राहिलं. हा जी आता घरीच जातो, माझ्या घरी जरा शेण आहे आता, हे शेण मी घरीच चाललो आता.
लेकाचं चांगलं शेण भेटून राहिलं होतं, आता अजून कुठं जाऊ आता? चल बाई तिकडे पाहू अजून.
नाही बाई, हा काय शेण जमा करून दिला बापा एवढं? हा तिकडे जाऊ म्हणते, अजून पाहू म्हणते, आता घरीच तेवढं मोठं शेण आहे, काय करते बापा हे शेणाचं?
अमाय बी बापा कमलाबाई का हो कुठं चालल्या हो? तर तर पाहुणे राहिल्या लेकराला घेऊन कुठं चालल्या बापा? काय नाही हो, कुठं जाऊ लेकराला घेऊन? लेकरं बिचारे तिथं भांडून राहिले शेणासाठी, चाकोलीसाठी शेण पाहिजे त्याला. होळी नाही का हो आता? भांडून राहिले तिथं. मी गेले तर मला दिसले. मग गेले म्हटलं जा म्हटलं घरी, उचला म्हटलं तुमच्या टोपल्या, हा म्हटलं घरी. ऊन एवढं तापून राहिला, हे पट्टी बाई ना, आंघोळ नाही काही नाही, खाना नाही काही नाही, हा हिंडून राहिले शेणासाठी. म्हणून मला दिसले तर त्याला हाकललं घरी, हा म्हटलं घरी. आजी तुमच्या घरचं देता का जरासं शेण? घेऊ का जरासं? आम्हाला शेणच नाही भेटलं, एवढं सगळं शेण भेटलं. हा घेऊ का जरासं? नाही बे, नाही रे बाबू, मला काम आहे शेणाचं, नाही तर दिलं नसतं काय काम आहे मला. हा घेऊ नका रे शेण गिन तिथं, मी जमा करून ठेवलंय. नाही बे, इले काम आहे म्हणून दिली शेणाचं. कायचं काम आहे बापा, कायचं काम आहे हो शेणाचं? काय जमा करून दिली तू? नाही पाय आता मला कायचं काम आहे शेणाचं, मी तर खतच करतो, नाही तर जरासं गौऱ्याही करतो, मला कायचं काम आहे हो? पण आता पंढरी भाऊ आले होते म्हणे शेण देता काय म्हणे तुमच्या घरचं, अं, मला काम आहे म्हणे, मला गौऱ्या गिवऱ्या करायला लागते म्हणे, मी गौऱ्याचा कॉन्ट्रॅक्ट घेतला म्हणे, शहरातलं मागणी आहे म्हणे गौरीले, तर मला पाहिजे होतं म्हणे शेण, तर द्या म्हणे तुमच्या घरचं. अं, माझ्या घरचं घेतलं, इंदिराच्या घरचं घेतलं, अजून घेतलं वाटतं एक दोघं जवळचं गावातलं, गावातल्या लोकांचं, म्हणून मी आता जमा करून ठेवलं. म्हणून या लेकराला म्हणून राहिली का घेऊ घेऊ नका, ते मोजलं वय शेण आहे म्हणून. अमाय बी, सांग आता शेण इकाचच राहिलं होतं नाही, शेण इकून राहिली तू नाही मग? नाही सांग आता शेण शेण इकून राहिली का म्हणते, मग काय झालं इकलं तर? आपल्याला काहीच माहित नाही राहत इकडे. वीस रुपयाला एक गौरी आहे म्हणते, वीस रुपये गौरी शहरात. सांग आता. हा माझ्याकडून त्यानं पन्नास रुपये किलो शेण घेतलं ना, किती मोठं शेण दिलं ना त्याला पंधरा दिवसात. हा इंदिराने दिलं, इंदिराच्या नवऱ्याने दिलं त्याला शेण, एका म्हशीचं पाय दिले विचार किती शेण दिलं म्हणून. हा म्हणजे शेण इकून राहिले म्हणजे सांग बाई आता. पाय हा तुमच्याजवळून पन्नास रुपये किलो शेण घेतलं ना, आम्हाला काय म्हणते दहा रुपयाला एक बकेट भरून शेण द्या म्हणते, मला आणून द्या म्हणते, आज फिरा म्हणते गावभर, आणि एक एक बकेट मला म्हणते शेण आणून द्या, जेवढे बकेट आणा तेवढे पैसे देतो म्हणते, दहा रुपये बकेट. हा भल्ले छापते देखणे आप्पा. नाही बाई, हा का हो पन्नास रुपये किलो किती दिलं मग आतापर्यंत? दिलं आता दोन बैल आणि दोन गाया होते तसं दिलं. पण मी काय म्हणून राहिलो, आम्हाला जरासं द्या ना. हा तर जराशी बकेट भरायची राहिली मी, एवढी बकेट भरली तरी मी दोन हार तर होतील कमीत कमी. हा दे ना जरासं. नाही दे ना हो जरासं, ते लेकरं हिंडून राहिले बिचारे उन्हाचे इकडे तिकडे, अजून जातील ते इकडे तिकडे, दे ना जरासं. नाही सांग मोजलंय ना ते, मोजलं आहे ना. हा किलो किलो मी त्याच्यात रोज मोजून टाकतो, जेवढं झालं तेवढं लिहून ठेवतो, आणि तो मोजते अजून आल्यावर मोजत नाही का तो? मग आता एक दोन किलो कमी दिलं तर काय होते, होळी आहे ना, लेकराला देत नाही का गावातले? निरा इकालेच पडले तुम्हाला शेण इकून राहिले. हा गावातल्या होळीसाठी काही हार गीर चाकोल्या गिकोल्या पाहिजे नाही काय? बाबू मी दहा बारा गौऱ्या देईन ना तुले, हा होळीसाठी माझ्याकडून दहा बारा गौऱ्या घेऊन जाजो मग. नाही सांगू कांत, दहा बारा गौऱ्यानं होळी होते काय हो? सांग आता. माय मी सांग आता, दहा बारा दहा बारा बाकीचे जवळून आणा सारं का माझ्या जवळून देता काय? काय रे बाबू, माझ्याजवळून दहा बारा गौऱ्या घेऊन जाजो, अजून बाकीच्या जवळून जमा करा ना, गावातल्या लोकांना मागा ना अजून. नाही, चल बाबा, चल रे बाबू, बाई चल हो. हं, पाय ना आता आली गौऱ्या मागून राहिली, शेण मागून राहिली. हा साऱ्याच्या साऱ्या अमरावतीत गेल्या, एका शब्दानं मला बोलल्या नाही. आता त्याच्या संग मी वावरात जात नाही म्हणून मला गोष्टी माहित नाही पडत. तर मला कोणाचं येऊन सांगायला लागत होतं, एखादा फोन घेईन का चालतं का काय येईन सांगितलं मला. साऱ्या चालल्या म्हणे, तू नाही जात काय म्हणे. आता मला येणं म्हटलंच नाही कोण, विचारलंच नाही, कसं जाऊ मग याच्या संग? अन का हो कमलाबाई, साऱ्या जणी तुम्ही अमरावतीत गेल्या होत्या म्हणते, का हो मला सांगितलं नाही हो कोणा? ओ my, हा बापा, इथं भुललोच ना, याची बिलकुल आठवण नाही ना, कोणालाच आठवण नाही याची, मलाही नाही आली, कोणालाच नाही, शांताला नाही आली, नावही नाही काढलं ना कोणा. हा मग तिथं गेल्यावर मग शांता म्हणे का हो म्हणे आपण अन कांताला सांगितलंच नाही म्हणे. सांग म्हणे नाही हो बिचारे त्या दिवशी हो आठवणच नाही राहिली हो, कोणालाच नाही आठवण राहिली ना बिचारे. मग गेल्यावर मंदिरात गेल्यावर ते आठवण आली हो. नाही कांता राहिली म्हणे, शांताही म्हणे, पाय हो कांता राहिली म्हणे, कांताला सांगितलंच नाही म्हणे. पाय आता तू नसतं ना बिचारे वावरा घेऊन वावरातच बोलणं होऊन जाते. हा मग ते शांता शांताचं नावच होतं आणि चलता काय म्हणे. मग आम्ही सारे तयार झालो आणि गेलो बाई. मग माणसंही तयार झाले हो, आम्ही येतो म्हणे, मागच लागले. मग ते नेलं, मग उभे उभ्याच झालं ना सर, उभे उभ्याच झालं. पाय हो तुला सांगायचंच राहिलं बिचारे, आठवणच नाही राहिली हो. भल्ल्या तुम्ही असंच आहे ना, आठवण नाही राहिली म्हणून राहिले अजून का हो? हा नाही आठवण नाही येत तुम्हाला? आता मी तुमच्या संग वावरात नसतो म्हणून मग काय झालं हो? हा एखादीनं एखादीनं तर मला येऊन सांगायला लागत होतं, फोन तर करायला लागत होतं. नाही साऱ्याच्या साऱ्या गेल्या म्हणे तुम्ही, आणि मलाच नाही नेलं फक्त तुम्ही. तुम्ही अशाच करता ना, अशाच करता तुम्ही. आम्ही बोलत नाही, मला सारं दिसते, पण मी बोलत नाही ना, बोलत नाही, मी काना डोळ्या करतो म्हणून बरं चालू आहे. हा मग मी बोलली भांडली का म्हणता मग कांता भांडते. हा कांताचं तोंड असं कांताचं तोंड तसं असं बोलता मग. नाही हो ना बिचारे, ते आठवणच नाही ना हो, आठवणच नाही का हो? मग तुला सीताराम भाऊन सांगितलं तू कोण नाही आले मग? त्या सांगायला लागत होतं, शांताच्या घरी सांगायला लागत होतं, मला सांगायला लागत होतं मी येतो म्हणून. सांगा तर तुला नेलं नसतं काय? हा असं करते का कोणी? तुला नेलं नसतं काय? आता तू नसतं ना सांग, ते वावरा गिवरा ठरून जाते असं. आता तुला सांगितलं होतं ते यायला लागत होतं ना बिचारे, त्या त्या स्वतः म्हणलं होतं ना मी येतो म्हणून, काऊन नाही आली हो तू? जाऊ दे बापा, आता काय, आता जाऊन आल्या तुम्ही, आता बोलून काय फायदा? हा जाऊ दे आता, नाही तर काय तर. नाही सांग आता असं नाही हो, नेलं नसतं काय हो तुले? ते यायला होतं ना बिचारे, नाही राहत आता आठवण. आता एवढ्या साऱ्या जणी गेल्या तर तुला नेलं नसतं काय? नाही राहत नाही एखाद्या वक्ती आठवण. जाऊ दे बाई, नाही नेलं तर नाही नेलं तर काय आता. हा होईल नाही होईल जाणं, मी जाईन एखाद्या वक्ती. बरं बापा बाई चल मग अंगिंग धुते. मारे शेणानं भरली नाही रे वाशून दिला शेणाचं, अंगिंग धुवायला पट्टे हो घरी जाऊन. देता का मग आजी, घेऊ का जरासं? ऐकते का? नाही ना रे बापा, नाही ना, मोजलाय ना ते. हा उद्या ये मग, उद्या देतो तुले. आता आज सुट्टी आहे आम्हाला, आम्ही आजच करणार आहे ना, चाकोळ्या करणार आहे, नारळ करणार आहे. उद्या शाळा आहे ना माई, उद्या येणार होती का अजून? अमाय आता पंढरीला कमी पडन ना, तर तुम्हाला म्हणा अजून आण म्हणे, सांगा आता अजून कुठून आणू? हा तर तेवढं देतीन धोरं, तेवढंच देईन ना मी त्याले. आता तुम्हाला अजून पाहिजे म्हणे, घेऊ नको रे त्यातलं. नाही अहो तो आता भेटला ना तो, या लेकराईला भांडून राहिला होता आणि तो घेऊन येऊन राहिला होता, रस्त्यावरचं शेण तो उचलून राहिला आणि गावात फिरून राहिला तो सर शेणासाठी. बापा बापा काय हवाय बापा, असं हिंडतच असेल ना, त्यानं लय मोठा कॉन्ट्रॅक्ट घेतला ना त्यानं, लय द्या लागते म्हणे गौऱ्या, मलाच तर म्हणे अजून द्या म्हणे, सांगा आता अजून कुठून देऊ त्याला? नाही मग काय होतं त्याला गौऱ्या दिल्यापेक्षा? मला सांग, वीस रुपयाची एक गौरी आहे म्हणता, मग त्याच गौऱ्या तू कोण नाही इकून राहिली गौऱ्या, त्याला काय देऊन राहिली शेण? हा तू गौऱ्या इकणं गौऱ्या परवडते ना शेण दिल्यापेक्षा.
हा विचार माझ्या डोक्यात आलाच होता, पण मला पहिलं माहित नव्हतं ना. म्हटलं पहिले याचं पाहून घ्या, कसं करते, काय करते, कोणाला विकते, हा खरंच विकते का नाही विकत, काय बोलून राहिला, काय करून राहिला, काय नाही, पाहू म्हटलं. मला माहित नव्हतं ना. पुढच्या वर्षी इकन मी आता, करून पुढच्या वर्षी. मग सांग, खरंच विकतो म्हणते गौऱ्या. हा एक बापा एक गौऱ्या एक भाजी एक, हा फुलं एक, बापा बापा केवढी हवा आहे माहिती. चला रे चल मग जातो कांता मी. नाही बी का भाजी गिजी घे ना. हा झाला का स्वयंपाक गियपाक? अहो सारा स्वयंपाक झाला, भाजी राहिली करायची. तेल सरलं, पाहिलं तर तेलच नव्हतं. मग बुडेबाला म्हटलं जा म्हटलं तेल आणून द्या, तर ते तिथं बसले, तेलच पाहायला गेले ते. मी म्हटलं अजून आले नाही, तेल घेऊन नाही आले, बसले ते तिथं गोष्टी करून राहिले होते. मग हे लेकरं दिसते तिथं भांडून राहिले होते, म्हणून गेले घेऊन आले. मग आता गेले ते तेल आणण्यासाठी. करतो ना भाजी करतो आता घरी जाऊन. का रे बाबू, तुला पाहिजे काय भाजी? आलाच नाही तर दोन तीन दिवसापासून, नेलीच नाही भाजी. भाजी नेली नाही म्हणते. हा भाजीला आला पाहिजे ना, कशी गोळगोळ बोलून राहिली आजी समोर. हा भाजीला आलं की मला म्हणते का रोज रोज काय खा लागते म्हणते भाजी म्हणते, एखाद्या दिवशी नसली चलत नाही का म्हणते. हा उदारी करून राहिले म्हणते, उदारीवर उदारी, उदारीवर उदारी, पैसे देत नाही काही नाही म्हणते, रोज भाजी घेते म्हणते. आणि आता पाय काय म्हणून राहिली. हा अशी आहे आजी. नाही आहे ना, आई घरचंच करून राहिली, घरी असते भाजी तर बाबा आणते ना तिकडून येता येता, मग तेच करते आई भाजी. लागली ते येईन ना मग मी अजून. चलो कांता जातो बापा घरी मी. चला रे चला हो पुढं. अहो नाही बाई, कुठे चालले बापा जोड्यानं? मग नाही हो, पुष्पाच्या घरी गेली होती, आता घरीच चालली. सास पुष्पाही घरीच आहे वाटते, कामच नाही ना, मी घरीच आहे आज, कामच तर नाही आहे मग. हो घरीच आहे ते, आता दोन चार दिवस घरीच आहे म्हणे, कामच नाही आहे म्हणे, जाताही नाही म्हणे, घरचं पाहतो म्हणे जरासं, पापडा गिपडाचं भिजवतो म्हणे, पापड गिपड घेतो म्हणे करून, मग करता नाही येत ना, लग्न झाल्या वर्षभर तिला काहीच नाही करता येणार ना. हां तर म्हणून म्हणे करूनच घेतो म्हणे, मग लग्नाची धामधूम डायगी टाकली होती तिनं, आता काय करते आणि काय नाही तर. हां मला तर म्हणे गहू घेऊ भिजवतो, चिकाच्या कुरवड्या दे म्हणे मला करून म्हणे. आता पाहतो बाई, माहीत राहिलं हो सारं. का हो शेवड्या गिवड्या नाही करत काय मला सांगजा बापा. हा मला घेऊन जा जो मशीनवर. हा माया करायचे शेवड्या, बाकीचं मी पाहतो माझ्या घरचं. शेवडे शेवड्याचं सांगजा मला. थांब ना आता, हे होडी गिडी होऊ द्या. हा मग साऱ्याच जणी जाऊ ना आपण, आणून ठेवा सारं, आपण चाललो जाऊ एक दिवस जाऊन साऱ्या शेवड्या गिवड्या करून घेऊन येऊ. चालते ना चालते. आता मी काय करतो, पापड गिपड करून घेतो, नाही काय पापड करून घेतो, वड्या झाल्या माया. मला आधार नाही ना कोणाचा, सारं निरा एकटीला करायला लागते. ते सोन तर तुला माहिती आहे माई कशी आहे म्हणून. हा निरा पाण्यात बोट घातलं की तिला सर्दी होते. हा जरासं झाडलं की तिला निरा म्हणजे अशी अशी ते शिका देते का बस बापा बापा बापा, डोक्याला मग पट्टी बांधून झोपून राहायचं, झालं त्याचं काम. मग तेवढं ते स्वयंपाक पाणी करते, तेच लय झालं तिच्या तिच्या इकडून, बस तेवढं केलं तर लय होऊन जाते. त्यासारखं नाही ना माया निरा बिचारी निरा गुंतली राहतो मी, मला समजतच नाही काय कसंच करा काय करा. आखोजरी लागते म्हणून आता मी केलंच नसतं, जाय तिकडे म्हटलं पडलं असतं तिकडे, मी खातही नाही, मला आवडत नाही, मी केलंही नसतं. ते अखोजरी लागते ना हो, आता मनी गिनी जराशे करायच लागल नाही काय, पापड गिपड जराशे मी कोरड्या गिरोड्या घेतो करून, हा मनी घेतो करून. शेवडीचं सांगतो पण मला, हा शेवड्या लागते, बुड्याला आवडते मला आवडते, आता रस घीस हा शेवड्या लागते ना, बाराही महिने शेवड्या लागते. तुम्ही तयारी करून ठेवा, रवा गिवा तयार करून ठेवा. तुम्ही काय घरी करता की कसं करता? हा का इकतच आणता? नाही इकतच आणतो बापा, घरी गिरी कुठं करत बसता मग, सांगून तर राहिली मी तुला माझ्याकडून होत नाही म्हणून. आता मी आणत नसतं, मी तिकडचं इकतच आणतो आणि त्याच्याच करतो, चांगले होते त्याचे चांगले होते. तिथं चक्कीतून आणत असतो, जरासं आणतो आणि काही मग रवा मिसळतो त्याच्यात, असं करत असतो मी. अर्ध हे ना अर्ध ते, जरा मग चांगले लागते हो चवीला, जराशे जराशे लालसर होते पण चवीला चांगले लागते मग त्या जराशे, म्हणून म्हणून राहिली होती.
मी नाही आणत बापा चक्की गिक्की तू कुठं हो एवढा कुठं न करत बसतं. हा दोन माणसासाठी बाकी कोणी खात नाही ना, लेकरं गिकरं खात नाही, कोणीच खात नाही. आम्हालाच आवडते, बुड्याला येते आठवण. जरासं उकडते मग आपल्या हाताने करून खाते. आता कधी कधी जर मी नसली घरी, हा तिचं ते काही बिमार गिमार असते बिचारे, पडली राहते, झोपली राहते, हो स्वयंपाक नाही काही नाही. बुड्याला भूक लागते ना मग, मग बुडा हातानंच उकडते उकडते दूध गीत टाकून खाऊन घेते, नाही ते तेवढंच पोटाला आधार राहते ना, म्हणून म्हणून मी त्या शेवड्याच्या मागं लागतो. आता तेवढं बुड्याला तर आता काय आता काय करू, म्हाताऱ्या माणसाला लागते बिचारे, आता भूक लागतच असेल ना हो. आता मी बोलतो त्याले पण मला काही समजत नाही काही, म्हणून त्या शेवड्या मी म्हटलं करून ठेवा त्याच्या पुरते. नाही मी सांगू हा बुड्याची एवढी कदर, मग कोण बुड्याला एवढी नसनस करता हो? नाही सांग आता पाहिलं नाही का ते काल कसं करून राहिले ते? हा अमरावतीत गेलो होतो आपण, पाहिलं नाही का ते? मागं मागं झेंडे ना निरा, चांगलं वाटते का सांग आता? हे सारे माणसं माणसं एका इकडे त्याला म्हणलं जा तिकडे जा तिकडे, ऐकतच नाही ना, निरा मागं मागं हिंडते. <laughs> सांग आता मागं मागं हिंडते म्हणते. गमलाबाई तुमच्या मागं नाही हिंडणार तर कोणाच्या मागं हिंडतील मग? कायच हो त्या बुड्याच्या बोलण्यावर नको जाऊ, हा दिसण्यावर वागण्यावर नको जाऊ, पाहिलं नाही काय? हा धोत्र घाला म्हणतो तर अजून म्हणजे हे इतकं हेवळ माणूस आहे, धोतर नाही घालणार मी म्हटलं ना तर नाही घालणार म्हणजे नाहीच घालणार, मग टावेलच गुंडून गावभर टावेल गुंडून हिंडते. ऐकते का माया, म्हणून मला राग येते मग. <laughs> हे सांग बापा, आताच म्हणते बुड्याची बुड्याची फिकरही दाखवते, बुड्याचा रागही करते. काय माहिती कमलाबाई.
चल ना मी जाऊ काय, तुम्ही बोलता काय, मी चाललो मग. तुम्हाला अजून बोलायचं असेल तर बोला, मी जातो घरी.
नाही नाही हो, मला भूक लागली ना बापा, भूक नाही लागली का हो? झाला का तुमचा स्वयंपाक गिपाक? अहो काय का हो स्वयंपाक झाला तसा, भाजी राहिली बिचारे. बुड्याला सांगितलं तेल आणून द्या म्हटलं तर बुडा तिथं जाऊन बसला हो. मग मी आलेच नाही लवकर म्हणून मी जाऊन पाहिलं होतं, हे पोट्टे दिसले मला तिथं शेणासाठी भांडून राहिले होते, आतल्या होता आणि माझ्या घरची पोरगी होती गौरी, आणि तो हाय होता ऋतिकही होता, भांडून राहिले ते शेणासाठी. त्याला हाकललं मग घरी, वा म्हटलं घरी उचला म्हटलं ते शेण आणि जा म्हटलं घरी, चाकोल्या गिकोल्या. आता होळी नाही काय झाली त्याची तयारी सुरू होते, चाकोल्या गिकोल्या करतो म्हणते. माय तिथं मग तो हा याला पंढरी याला, पंढरी काय म्हणे काय शेण म्हणे माझ्या बैलाचं आहे म्हणे, त्या लेकरालाच लागला त्या लेकराची हुज्जत घालाले, माझ्या बैलाचं शेण म्हणे असं होईन तसं होईन, घेऊन होतं देऊन राहिला त्याला. नाही म्हटलं काय तर तुमच्या घरी एवढे मोठे ढोरं वासरे काय नाही रस्त्याचं शेण पाहिजे, घेऊ दे ना म्हटलं त्या लेकराले उन्हा त्यांना धिंडून राहिले. मग गेलो होतो तिथून, मग कांता भेटली, कांताच्या दुकानासमोर आले, कांतानं आवाज दिला, मग तिथं जरासा टाइम गेला. नाही ते काय म्हणे पाय हो तिला राग आला हो, सांग आपण तिला नेलं नाही ना अमरावतीला, लय राग आला तिले. मला काय म्हणे का हो म्हणे, हा साऱ्याच्या साऱ्या गेल्या, माझी आठवण नाही आली म्हणे तुम्हाला, मला एखाद्यानं फोनही नाही केला म्हणे, मला कोण घेऊन गेला म्हणे, मी आली नसती का म्हणे, राग आला हो तिले. पाय आता मला सांग बिचारा आपण खरंच भुललो ना का हो, कोणालाच आठवण नाही ना तिची. मंदिरात तुला आली मग तिची आठवण, सांगितलं तिले, म्हटलं हो आठवणच नाही नाही राहिली म्हटलं बिचारे. मग मंदिरात गेल्यावर आठवण आली म्हटलं तुही. मग शांत म्हटली, म्हटलं का पाय हो कांताला नाही आणलं म्हणून. नाही मला म्हणे राहू द्या म्हणे आता, आता काय बोलून फायदा म्हणे, झालं म्हणे जाऊन आला ना म्हणे तुम्ही, आता समजलं म्हणे मला. काय तिला राग आला बापा.
म्हटलं का जाऊ जातो म्हणून राहिलो तर जाऊन देऊन राहिली. मी काय म्हणून राहिलो, कमलाबाई ना घरी, कमलाबाई चला घरी, हा आमच्या संग जेवण करा, गोष्टी होते आपल्या, भूक लागली ना बा.
अमाय नाही तर काय तो मला तर लयच खराब वाटलं बिचारे. सांगू आपण गेल्यावर मग मला आठवण आली ना, मंदिरात गेल्यावर मला आठवण आली. हा म्हटलं माय आपण कांताला काहीच नाही सांगितलं म्हटलं, आणि कांताला घेतलंही नाही म्हटलं सांगू, हा तिला काही बोललंही नाही म्हटलं, एखादा फोन घेईन सांगू, मला तिथंच तर खराब वाटलं. हा तिला खराब वाटलंच असेल ना, आता तिला तर वाटून अजून का आपण मुद्दामच केलं म्हणून. हा तिचं तर डोकं मग माहिती आहे कसं चालते म्हणून.
मी जातो घरी, भूक लागली मला. हा ये तू मागून. कांताची गोष्ट सरते काय आता? हां माझी जेवणही होते आणि झोपही होते, कांताची गोष्ट नाही सरत.
अमे थांब ना, हा येतो ना मी, येऊनच राहिले ना.
नाही होऊ दे ना, होऊ दे तुमच्या गोष्टी गिष्टी होऊ द्या. तुम्हाला भूक लागली, मी चाललो घरी. ये तू, ये ना तू आरामाने ये जरा, गोष्टी गिष्टी होते तुमच्या, ये मग.
अमे का म्हणते कांता कांता शेण इकून राहिली तर पंढरी गौरा इकून राहिला म्हणते. हा मलाच तर वाटलं, म्हटलं हा काय गावातलं शेण जमा करून राहिला, तिकडे एवढं शेण आहे म्हटलं याच्या घरी, हा अजून गावातलं शेणच काय जमा करून राहिला. गौऱ्या गौऱ्या इकून राहिला होतो हे शांता त्या कांता त्याले श- शेण इकून राहिले, साऱ्या गावातलं शेण घेतलं म्हणते त्यानं, इंदिराचं शेण घेतलं म्हणते, कांता कांताच्या घरचंही घेतलं. आणि या लकरीला काय म्हणे दहा दहा रुपये तुम्ही हिंडा म्हणे आज गावभर, आणि दहा रुपये बकेट मला शेण आणून द्या म्हणे. हा दहा रुपये बकेट देतो म्हणे तुम्हाला, बकेट मागं दहा रुपये देतो म्हणे, मला पाहिजे म्हणे शेण. नाही बी गौऱ्या करून इकून राहिला म्हणते, सांग हे पाय त्याला शेण इकून राहिले. अहो तो आमच्या घरी आला होता ना पंढरी, आमच्या घरी आला होता, शेण द्या म्हणे, गौऱ्या असतील तर गौऱ्या द्या म्हणे, मला यावर्षी गौऱ्या पाहिजे म्हणे. आम्हाला गौऱ्या मागून दिला होता, आता आमच्या घरी गौऱ्या कुठं हो, गौऱ्या करतच नाही आम्ही, तर खतच करतो साऱ्या शेणाचं. त्याला म्हटलं बाबा आमच्या घरी गौऱ्या गिवऱ्या नाही आहे, शेणाचं आम्ही खत करतो, खत पाहिजे म्हटलं आम्हाला वावरासाठी, तर आम्ही काही विकत नाही म्हटलं. नाही वीस रुपयाला एक गौरी आहे म्हणते ना, मला कांतानं आता सांगितलं वीस रुपयाला गौरी विकते म्हणते तो. नाही बी वीस रुपयाला नाही हो, काय हो आम्हाला काय म्हणे तो, दोन दोन रुपयाची एक गौरी द्या म्हणे, दोन रुपये गौरीनं जेवढ्या गौऱ्या असतील जमा करा म्हणे साऱ्या, अन वर्षभराच्या पुढे वर्षभराचे द्या म्हणे मला म्हणे साऱ्या. काय वा आम्हाला दोन रुपयाचे आणि तो वीस रुपयाचे ऐकून राहिला नाही वा. नाही तेच तर म्हणून राहिली, वीस रुपयाची गौरी आहे म्हणे ना. ते कांता म्हणे या वर्षी पाहतो म्हणे तो कसं करते आणि काय करते, पुढच्या वर्षी मीच गौरी ऐकतो म्हणे, मी काय त्याला शेण देतो म्हणे मग. नाही बी आता कांता बिझनेस करते की गौरीचं सांग हो. नाही शहरात सांग बरं बिचारी वीस रुपयाला गौरी घेते काय हो, सांग हो. पूजा पाटली लागते म्हणे, आणि आता यायला लागते म्हणे या आपल्या होळीसाठी लय मागणी आहे म्हणे. आणि तो तर साऱ्या गावात फिरून राहिला तो शेणासाठी. हा त्या लेकराच्या हातातलं शेण घेऊन राहिला होता तो. हा मलाच पाहिजे म्हणे सारा म्हणे, गावातल्याच्या साऱ्याचं शेण घेतलं म्हणते ना त्यानं, लय मोठी ऑर्डर घेतली म्हणते बाबा. अहो त्यानं साऱ्याच्या गौऱ्या घेतल्या आणि शेणही घेऊन राहिला तो. हा मला तर म्हणे का म्हणे करू नका म्हणे पंधरा दिवस खताला काय होतं म्हणे, मी घेऊन जातो म्हणे शेण, शेणाचे पैसे देतो म्हणे ना, फुकट नाही नेत म्हणे. नाही पन्नास रुपये किलो, पन्नास रुपये किलो देऊन राहिली शेण कांता त्याले. हो माय बाई <laughs> पन्नास रुपये किलो देऊन राहिली काय हो? नाही बाई सांगू काय बिचार शेणाचाही पैसा नाही हो. नाही नाही तर काय तर बापा, शेण विकते तर लोक शेण विकून राहिले वीस रुपयाची गौरी, बापा कायचा पैसा नाही हो, आपल्याला काहीच माहित नाही पडत हो इकडे. इकू दे बापा, आता शहरात कायचं वर शेण घेईन गौऱ्या गिवऱ्या लागते ना, शहरात लागत नाही का, आता होळी गिळी लागतेच. बिझनेस तर केला तर कायच होते नाही काय. चलतं काय, चल ना घरी, भाजी देतो ना तुम्हाला, झुणका केला ना, चलतं काय? कमाई बी पाय झुणका केला काय आता, आता चल म्हणून राहिली का सांग, मला उशीरून राहिला ना, मी भाजी राहिली ना करायची, बुडा पसला असं घरी. काय वाटतं इकडून गेल्यापेक्षा माझ्या घरासमोरून जाणं, हा एकूण एकच पडते, इकडून जाणं काय माझ्या घरासमोरून जाणं काय. चला नाही चल बाई चल मग लवकर, भाजी करायची आहे हो मला अजून, चला.